नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग पदभरती दोन हजार चोवीस पंचवीस चे प्रवेशपत्र डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते तुम्हाला कसं डाउनलोड करायचं, कसं चेक करायचं याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय किंवा तुम्ही जी आदिवासी विकास विभागाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे हिला देखील भेट देऊन इथून तुम्ही त्या वेबसाईटला भेट देऊ शकता. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, इथे खाली वरती घेतल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. यामध्ये जर विचार केला तर आपल्याला इथे वरती आल्यानंतर इथे बघा प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. प्रवेशपत्र डाउनलोड तुम्ही इथून करू शकता. तर ही जी लिंक आहे ऑलरेडी मी इथं ओपन करून घेतलेली आहे, जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमाने आपल्याला प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं आणि त्याच सोबत जर तुमचं प्रवेशपत्र आलेलं नसेल तर ते कधीपर्यंत येईल या देखील गोष्टीवरती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. बघा, आता सर्वप्रथम तुम्हाला तुमचं प्रवेशपत्र admit card कसं डाउनलोड करायचं याविषयी आपण चर्चा करूया आणि त्यानंतर बाकीच्या विषयांवरती, बाकीच्या टॉपिकवरती आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला ओपन करायचंय. इथे तुम्हाला मराठी किंवा इंग्लिश सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आहे, कोणतेही ऑप्शन तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जेव्हा तुम्ही फॉर्म भरला तेव्हा तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर भेटला असेल, तो रोल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड इथे टाकायचा आहे. आता इथे जन्मतारीख देखील इथे टाकण्याचं ऑप्शन आहे, परंतु जन्मतारीख टाकत नका मित्रांनो, लॉग इन होणार नाहीये. तुम्हाला तुमचं फक्त इथं जो रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि त्यासोबत जो पासवर्ड आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला तेव्हा तुम्हाला ईमेल वरती किंवा एस एम एस वरती रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळाला असेल तो टाकायचा आहे. हा कॅप्चा इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन वरती क्लिक करायचंय. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुमच्याकडे तुमचं प्रवेशपत्र admit card इथं डाउनलोड होऊन येणार आहे. मित्रांनो, तुमचा पेपर सोळा तारखेला असणार आहे. मित्रांनो, त्या संदर्भात एक जे पत्रक आहे ते देखील जारी झालं होतं. मित्रांनो, आता काही विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न येतील की आमचं अजून प्रवेशपत्र आलेलं नाहीये, तर कोणकोणत्या पदांचं प्रवेशपत्र आलेलं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर संपूर्ण आदिवासी विकास विभाग पदभरती दोन हजार चोवीस पंचवीस च्या हेतूने अतिशय महत्वाच्या आपण नोट्स काढलेल्या आहेत, त्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला इथं देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, नोट्स मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, मराठी, इंग्रजी, गणित व बुद्धिमत्ता, ठीक आहे. त्यासोबत लेटेस्ट तुम्हाला दोन वर्षाची चालू घडामोडी, यामध्ये I am P G K चा देखील समावेश असणार आहे मित्रांनो. I am P G K चे क्वेश्चनचे देखील तुम्हाला इथं नोट्स भेटणार आहेत मित्रांनो, ठीक आहे. आणि याच सोबत टीसीएस पॅटर्न नुसार, ठीक आहे, टीसीएस पॅटर्न नुसार लेटेस्ट झालेल्या दहा ते पंधरा क्वेश्चन पेपर देखील आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देत आहोत. आता यामध्ये जर विचार केला तर मराठीच्या, इंग्रजीच्या, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या प्रत्येक विषयाच्या दीडशे ते दोनशे पेजेसच्या सेपरेट सेपरेट तुम्हाला नोट्स दिले जातील. चालू घडामोडी देखील लेटेस्ट दोन वर्षाची तुम्हाला दिले जाईल, लेटेस्ट अपडेटेड म्हणजे लेटेस्ट जर विचार केला तर डिसेंबर पर्यंत, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची चालू घडामोडी तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटेल. I am P प्रश्नाचा देखील समावेश असणार आहे. म्हणजेच एकूण या चार ते पाच विषयांच्या नोट्स आणि त्यासोबत या चौदा ते पंधरा क्वेश्चन पेपर यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे वन फोर्टी नाईन. ठीक आहे, एकशे एकोणपन्नास मध्ये हे सर्व तुम्हाला भेटणार आहे. जर पाहिजे असेल तर एक नंबर देतोय एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. ठीक आहे, या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे. पेमेंट पाठवून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला हे सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती शेअर केल्या जातील मित्रांनो. तर या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशा या नोट्स असणार आहे. तर चला पुढील आता आपण माहिती बघूयात. तर बघा आता आपण बाकीच्या माहिती इथं बाकीच्या माहितीवरती चर्चा करूयात मित्रांनो. तर बघा आता कोणकोणत्या पदाचं इथं आपल्याला प्रवेशपत्र आलेले आहे त्याविषयी माहिती देतो. तर बघा इथे आपल्याला सविस्तर माहिती वेबसाईटला उपलब्ध करून दिलेली आहे. तर इथं वरती आल्यानंतर इथं प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची लिंक आहे आणि इथेच खाली तुम्हाला कोणकोणत्या पदाचे सध्याला पेपर आहे त्याची माहिती इथं दिलेली आहे. हे देखील पीडीएफ मी इथं ओपन करून घेतलेलं आहे, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. तर इथे बघा यामध्ये आपल्याला काय माहिती दिलेली आहे मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला लघु टंकलेखकचं पद होतं, त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखकचं पद होतं, उच्च श्रेणी लघुलेखकचं पद होतं. तर हे जे तीन पद आहे आदिवासी विकास विभाग पद भरतीतील, तर याच्यासाठी पदसंख्या किती उपलब्ध होत्या तर हे देखील तुम्ही बघू शकता. पदसंख्या थोड्या कमी उपलब्ध होत्या, त्यामुळे या तिन्ही पदांचे पेपर सोळा तारखेला एकाच दिवशी इथं सर्व पेपर झालेले बघण्यासाठी भेटून जातील. बाकीचे जे इतर पद आहेत यामध्ये, ठीक आहे, निरीक्षक झाला, इतर आपल्याला जे पद आहेत लिपिक वगैरे, तर या पदांचे सध्याला पेपर होणार नाहीयेत मित्रांनो. यावरती देखील बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉलेज एस एम एस आले होते की राहिलेले बाकीचे जे पद आहेत, एकूण जर म्हटलं तर सहाशे अकरा पदांचा समावेश आहे, त्यातील फक्त सत्तावीस पदांचे आता पेपर होत आहे. बाकीचे जे उर्वरित पद आहेत मित्रांनो त्याचे पेपर माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पेपर होऊन जातील मित्रांनो. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. या तीन पदांचे पेपर आता होत आहे, कारण आता जर म्हटलं तर एकच दिवसाचा इथं कालावधी भेटलेला आहे, त्याच्यामध्ये याचे फॉर्म देखील कमी आले होते आणि त्यानुसार एकच दिवसामध्ये हे तिन्ही पदांचे पेपर होऊन जातील. बाकीच्या पदांसाठी थोडेसे जास्त फॉर्म आले असतील, त्यांचे जसे जसे सेंटर ऍडजस्ट होतील, सेंटर ऍडजस्ट झाल्यानंतर या देखील पदांचे पेपर लगेच होऊन जातील मित्रांनो. त्यामुळे अतिशय कमी दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. तर तुम्ही तुम्ही या जर पदासाठी अर्ज भरला असाल या तिन्हीपैकी कोणत्याही पदासाठी तर त्याचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे, जे की तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. याच्याबद्दल तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. प्रवेशपत्र सोळा तारखेपर्यंत डाउनलोड करू शकत आहे, कारण सोळा तारीखच पेपरची असणार आहे. बाकी इतर कोणत्याही पदाचं प्रवेशपत्र आलेलं नाहीये, तुमचं प्रवेशपत्र आता डाउनलोड होणार नाहीये. जेव्हा पण प्रवेशपत्र उपलब्ध होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती त्याच्याविषयी अपडेट तुम्हाला नक्कीच भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, आणि सांगितल्याप्रमाणे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपले पेपर शंभर टक्के होऊन जातील असा माझा स्वतःचा वैयक्तिक अंदाज आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी चालू ठेवा. नोट्स बद्दल देखील माहिती दिलेली आहे, नोट्सचा वापर नक्कीच करा किंवा तुमच्याकडे इतर काही स्टडी मटेरियल असेल व्यवस्थित तर त्याची व्यवस्थित रिव्हिजन करा, प्रॅक्टिस करा. लवकरात लवकर तुमचे हे पेपर झालेले बघण्यासाठी भेटून जातील मित्रांनो.
या व्यतिरिक्त तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.